अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला 13 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे कमळगट्ट्याच्या मणीवर जी सेवा करणार आहोत, खूप जणांना संच भेटले असेल, नाही भेटले, कमळगट्ट्याचे मणी प्रत्येकाला भेटले असेल मी अशी अपेक्षा करतो. जर ज्यांना नाही भेटले त्यांनी काय करायचं हा पण प्रश्न आहे. कसं आहे, आपल्याला सगळ्यांना धरून चालायचंय. खूप ठिकाणी काही गोष्टी भेटतात, काही ठिकाणी भेटत नाही. हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या देशापर्यंत आणि खूप छोटे छोटे खेडेगावामध्ये पण लोक बघतात. मग खूप जण म्हणतात दादा आमच्याकडे कमळगट्ट्याचे मणी नाही भेटत, मग काय करायचं? त्यांच्याबद्दल माहिती आहे. आपल्याला सगळ्यांना धरून चालायचं आहे. त्याच्यामुळं आपण लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे ती उद्यापासून आपण लाईव्ह घेणार आहे. किती वाजता घेणार आहे, आपल्याला वेळ कोणती आहे, काय काय वस्तू लागणार आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण काय खूप जण सबस्क्राईब नाही करत, नुसते व्हिडिओ बघता. अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती. लक्ष्मी प्राप्तीसाठी कमळगट्ट्याचे मणी आवश्यक आहे. बाकी तुम्ही यंत्र तंत्र काही गरज नाही, आवश्यकता नाहीये. जी गोष्ट आवश्यकता आहे ती आवश्यकता आहे. मग लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला खूप जणांना लक्ष्मी प्राप्ती म्हणजे सगळे, पण लक्ष्मी म्हणजे काय, अष्टलक्ष्मी आहे, चंचललक्ष्मी आहे, ऐश्वर्य लक्ष्मी आहे, समाधान पण एक लक्ष्मी आहे. मग तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी, तुम्ही जर शहरात राहत असेल तर कमळगट्ट्याचे मणी बघा, खेडेगावात राहत असेल तरी पण कमळगट्ट्याचे मणी बघा. कमीत कमी 16 मणी 18 मणी तरी आपल्याला पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा मग कमळगट्ट्याचे मणी नाही आमच्याकडे, मग आम्ही काय करायचं? प्रत्येकाचा प्रश्न आहे ना तो. खूप जणांना नाही भेटत मणी, खूप जणांकडे मणी असतात, मग ते काय करतात, शेवटच्या दिवशी हवनामध्ये सगळे मणी टाकून देतात. सेवा तर कोणी करत नाही. पण जर अझ्युम तुम्हाला जर मनी भेटले तर प्रयत्न करा. आता आजचा दिवस आहे तुमच्याकडे, आजचा दिवस पूर्ण दिवस आहे, उद्याचा पण पूर्ण दिवस आहे. म्हणजे ह्या 2 दिवसामध्ये कमळगट्ट्याचे मणी बघा. नाही भेटले तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी नाही भेटले तर तुम्ही दुसरे साधे मणी आहेत ते पण वापरू शकता. पण असं नाही तुम्ही म्हणणार मग तुम्ही साधे मणीच घेणार, मग ते कमळगट्ट्याचे मणी घेणारच नाही, असं नाही. तुम्ही कोणत्याही शहरामध्ये पण खूप जण म्हणतात आमच्याकडे नाही भेटत. तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये, मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला जिथं पूजा जे आहे, साहित्य आहे, तिथे तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी भेटतील. आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, तर आमच्या इथं पण, मला पण घ्यायचे, आज घेणार आहे मी पण. आमच्या इथं सुपारी मारुती आहे, तिथं पण कमळगट्ट्याचे मणी भेटतात. तर तिथं जाऊन आपण घ्या, कुठेही घ्या.
आता मी पण नाही घेतले, मी आज घेणार आहे, आज जाणार आहे मार्केटमध्ये, आज आम्ही मार्केटमध्ये जाणार आहे दुपारी, तर तिथं मी मनी घेणार आहे. तुम्हाला मनी भेटले छान, नाही भेटले त्याहून छान. असं नाही करायचं हे नाही भेटलं आणि ते नाही भेटलं. लक्षात ठेवा, लक्ष्मी ही चंचल आहे, लक्ष्मी ही समाधानी माणसाकडे येत असते. जो शांत माणूस आहे, जो व्यवस्थित आहे, जो इतरांबद्दल द्वेष करत नाही, त्याच्याकडे लक्ष्मी येत असते. तर आज भेटलं तर बघा, उद्या भेटलं तर बघा. आपण जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे ती नुसती सांगत नाही. खूप जण काय करता, नुसती सेवा सांगता, हा एवढं एवढं करा झालं. आपण सामूहिक सेवा घेतो, आपण स्वतः करायला लावतो, स्वतः करतो असं नाही. म्हणून लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे ती उद्यापासून 13 तारखेपासून, मुळामध्ये अष्टमी जी 14 तारखेला लागत आहे तिथीनुसार, पण सगळेजण 13ला करताय तर आपण पण 13 तारखेपासून करूया. आपलं असं बंधन नाहीये. मी म्हणतो वर्षभर लक्ष्मीची सेवा केल्याने काही फरक पडत नाही, का बरं 9 दिवस करायची. मग उद्यापासून 13 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत, 21 तारखेला सकाळी हवन घेणार आहे आपण लाईव्ह. आपण 13 तारखेपासून संध्याकाळी 9:30 वाजता आपण सेवा घेणार आहोत. कमळगट्ट्याचे मणी आहे ते 2 मणी हातामध्ये धरून आपण सगळ्यात पहिले महाराजांची एक माळ, आपली जपमाळ असेल ती जपमाळ प्रत्येकाने घ्यावी. आपलं आसन टाका. तुम्ही म्हणणार दादा मग आम्ही संध्याकाळच्या वेळेस सेवा करतो, याच्या वेळेस करतो, खूप जण करता करता, पण एकटा माणूस सेवा नाही करू शकत. त्याच्यामुळं सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. आपण 13 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत एक मी आपल्याला सेवा सांगतो. याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्या घराचा उंबरा आहे तो उंबरा साफ करावा. सगळ्यात पहिले आपल्या घराचा देवीचा टाक असेल त्याला अभिषेक करायचा. 13 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत रोज जरी केला तर हरकत नाही, लक्षात ठेवा. फक्त 13 ते 21च करायचं का नाही, रोज अभिषेक करावा. पण 13 ते 21 पर्यंत रोज आपल्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल, घरामध्ये आपल्या देवीचा टाक असेल त्याला अभिषेक करायचा, श्रीसुक्त पुरुषसुक्त. अभिषेक झाल्यानंतर रोज कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन तुम्ही 11 वाजता पण करू शकता, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन मध्ये देवीची 108 नावं घ्यायचे, श्रीसुक्त पुरुषसुक्त आणि 5 बोटांनी कुंकुमार्चन करायचं. हे 13 ते 21 मध्ये करायचं आहे. परत आपल्या देवघराजवळ तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपण ही सेवा करू शकता. आणि आपण सामूहिक सेवा आहे ती 9:30 वाजता घेणार आहोत. त्या सेवेमध्ये आपण कमळगट्ट्याचे मणी आहे त्याच्यासोबत आपण काय करणार आहे, महाराजांची एक माळ, नवार्णव मंत्र. सेवेमध्ये काय काय घेणार मी आता आपल्याला सांगतो, मग त्याची तयारी आपण करू शकता. सेवेमध्ये आपण रोज महाराजांची एक माळ घेणार आहोत, नवार्णव मंत्र घेणार आहोत, सिद्धकुंजिका स्तोत्र घेणार आहोत, कमलात्मक मंत्र असेल ते घेणार आहे, षोडशी मंत्र आहे तो पण घेणार आहोत आपल्याला.
षोडशी मंत्र, कमलात्मक मंत्र, परत श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र पण घेणार आहोत. एवढ्या सेवा आपण घेणार आहोत रोज रात्री 9:30 वाजता. या 9 दिवसामध्ये प्रत्येकाने यावं. त्यासोबत सिद्धकुंजिका स्तोत्र पण रात्री पण घेणार आहे आपण. सिद्धकुंजिका स्तोत्र, श्रीसूक्त, पुरुषसूक्त सगळं घेणार आहे आपण. त्याच्यामुळे काळजी करू नका. ही सामूहिक सेवा आहे. देवीची सेवा केल्या, नुसते कमळगट्ट्याचे मणी तुम्ही आणले आणि फक्त दीपावलीचा संच घरामध्ये आणला म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरी आली असं होत नाही. खूप जणांच्याकडं ते दीपावलीचा संच पोटमाळ्यावर देवघराच्या वर पडलेला असतो. एक देव 9 दिवस सेवा पण करत नाही, कोणी नाही करत. नवीन नवीन करता, नंतर बंद होऊन जात. तसं नाही करायचं आपल्याला. कोणतीही सेवा आपल्याला करायची आहे तर ती मनापासून करायची आणि पूर्ण दिवस करायची आपल्याला, लक्षात ठेवा. नाही तर खूप जण काय करतात, नुसतं सेवा सांगून टाकता, स्वतः सेवा काही करत नाही. आपण स्वतः सेवा करावी, स्वतः सामूहिक, आपण सामूहिक सेवा आहे ती सामूहिक सेवा आपण सगळेजण करणार आहोत. उद्यापासून 9:30 वाजता प्रत्येकाने सेवेला यावं. मी कमेंटमध्ये एक लिंक देईल, त्या लिंकवर सगळ्यांनी जॉईन करून घ्या. व्हॉट्सअपवर आपलं चॅनल आहे, त्याच्यावर जॉईन करा. आपला नंबर कोणाला दिसत नाही, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यावर आपण अपडेट टाकत असतो. उद्यापासून 9:30 वाजता सेवा आपली चालू होईल. 21 तारखेला हवन होणार आहे आपलं. हवन आपण सकाळी करणार आहे, लक्षात ठेवा. 20 तारखेला पितरांचं तर्पण आहे, नरक चतुर्दशी पितरांचं तर्पण पण आपण ऑनलाईन करणार आहे 20 तारखेला. 21 तारखेला आपण हवन करणार आहे. जे कमळगट्ट्याच्या मणीवर सेवा करणार आहे त्यांनी प्रत्येकाने हवन करावं. मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी पण आपण हवन घेतलं होतं लाईव्ह. आपण सगळ्यांना सोबत घेऊन सेवा करतो, एकटे नाही करत, हे लक्षात ठेवा. मग आपण हवनामध्ये काय काय लागणार आहे? खूप जण विचारतात हवनामध्ये काय काय लागणार. हवनाचा ताण घेऊ नका जास्त. सेवेची सेवा आहे ना, त्याचं महत्व जाणून घ्या. हवनाचा जास्त ताण नाही घ्यायचा. हवनामध्ये आपल्याला हवन कुंड लागेल छोटं, टोपल्यामध्ये याच्यामध्ये पण चालेल. एक गौरी असेल लागेल, गाईच्या शेणाची गौरी लागेल. वड, पिंपळ, औदुंबर याच्या समिधा लागेल. समिधा म्हणजे काड्या, काड्या म्हणजे समिधा, हे लक्षात ठेवा. समिधा आपल्या यज्ञाच्या हवनामध्ये समिधा असं म्हणतात. त्या हवनामध्ये आपण हवन जेव्हा घेणार आहे 21 तारखेला, त्या हवनामध्ये आपण श्रीसूक्त, पुरुषसूक्त, कमलात्मक मंत्र जे रोज रात्री जी सेवा घेतो ना, ती सगळी सेवा आपण हवनामध्ये घेणार आहोत. 21 तारखेला सकाळी हवन घेणार आहोत आपण, लक्षात ठेवा. जी कमळगट्ट्याची मणीची जी सेवा करणार आहे त्यांनी सगळ्यांनी हवनामध्ये यावं. लाईव्ह सेवा सकाळी 21 तारखेला आपण घेणार आहोत. हवनामध्ये दुसरं कोणतंही साहित्य लागणार नाही.
ओके, साधं सोपं करणार आहे आपण. आपण म्हणजे कोणतीही सेवा आपण हातामध्ये घेतो तर पूर्ण करतो, हे लक्षात ठेवा, अर्धवट नाही. हवन करण्याचं, हवन केल्यानंतर मग रात्री लक्ष्मीपूजनासाठी तुम्ही मोकळे, काही प्रॉब्लेम नाही. आणि काय होतं, खूप जण मागच्या वेळेस पण बघितलं, खूप जण काय करता, सेवा चालू करता कमळगट्ट्या मनीची, पण काय करता, हवनच नाही करत. आपल्या घरामध्ये हवन झालं पाहिजे. हवनामध्ये आपण काय काय घेणार आहे, हवनामध्ये आपण सगळ्या सेवा घेणार आहोत. त्याच्यामुळे त्या व्हिडिओसाठी सगळ्यांनी वाट बघावी, सगळ्यांनी लक्ष द्यावं आणि ही सेवा प्रत्येकाने करावी. आपल्याला कमळगट्ट्याचे मणी नाही भेटले तर साधे मणी वापरा, काही प्रॉब्लेम नाही, पण कमळगट्ट्याचे मणी बघा, लक्ष्मींना लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि रोज आपल्या घरामध्ये कुंकुमार्चन असेल, देवीच्या टाकावर अभिषेक असेल तो प्रत्येकाने करावा, उंबराचं पूजन असेल प्रत्येकाने करावं. त्यांचं कुमारिका पूजन नाही झालं तरी या 9 दिवसात कुमारिका पूजन करा. त्यांनी 9 दिवसामध्ये सवाष्णी पूजन नाही झालं नवरात्रीला त्यांनी यावेळेस करा. आणि दुर्गा सप्तशतीचे रोज एक एक पाठ प्रत्येकाने वाचावे ह्या 9 दिवसामध्ये, लक्षात ठेवा. या 9 दिवसामध्ये जर कोणाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर करू शकता, ज्यांना नवनाथ पारायण करायचं असेल तर नवनाथ पारायण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि ह्या लाईव्ह सेवेसाठी सगळ्यांना सांगा की 9:30 वाजता सेवा असते. आसन घ्यायचं, छानपैकी धूपदीप लावायचा, आसन घेऊन मस्तपैकी बसायचं आणि लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.